आताच्या बिचाऱ्या म्हणते र की गॅस संपला, आता काय करायचं.
सरपण आणलं मेंढराकडूनच रानात.
नमस्कार मित्रांनो, आता ठेवतो आता. काय चाललंय?
आय आता चूल पेटवायची, चूल पेटवायचं काय नाही.
हा, मग या चिंत्या कशाला?
ते आणले होते शिवणारा कोण आपल्या कोकणात चूल पेटवायला.
कोकणात कोण असतो?
शिप्या कोण आणल्या होत्या शिवा अं, कपडे शिवणारा कोण.
टेलर कोण?
हम्म, टेलर कोण.
त्याला पहिले जुनी शिप्या म्हणायची, आता टेलर म्हणतात या.
आता टेलर म्हणते ते, आता चूल पेटवाय काहीच नाही. सकाळी वायसला बार फाडलं आणि पेटावलं ते पोते ते काढले आता.
असं का? हे बऱ्याच चिंध्या म्हणजे चूल पेटवायचं म्हणलं चिंध्या, भारी तुमची आयडिया आहे पण ही.
हम्म, आता काय आता काय चूल पेटवायची.
त्या चिंध्या कशात ठेवल्या?
अ, ठेवल्या पिशवीत कागदात चूल पेटवाय रोज उली उली.
असं ना?
आपली एक पिशवी भरून आणली होती.
मग ते शिप्या पैसे घेतो का?
त्या ओळखीच्या बा आपण आणायच्या ओळखीच्या कोण.
ओळखीच्या कोण आणायच्या
हम्म, चूल पेटवाय द्या म्हणायचं.
आणि ती पण बिचारी देते ते म्हणायचं.
देतेच आपली कोकणी लोक चांगली.
हा, त्यांनी ते फाडून फाडून राहिलेलं नाही का, टाकडं तुकडं राहिलेलं, मग ते तुम्हाला द्यायचं.
हम्म.
काय काय मोठं पण उपयोगीला येत असेल तुमच्या.
कपडे शिवाय शिवलेलं राहिलेलं मोठं बी आपलं काय शिवायला गोदडी पुत.
मग आता त्याची चूल पेटवायची काय?
हम्म.
आईला काय अवघड आहे बाबा. अशी आताचे लोक राहिले का आता? काय ते काय गॅस पेटवायचं की झालं काम.
आताच मेंढरा आली म्हणलं चे ठेव सकाळ धरणं उपाशी.
हे आज मंगळवार होता काय?
हम्म.
मग पेटली चूल द्यावं का? आईला मोठं काहीतरी माणूस काय साधन करते बघा ना. म्हणजे गावात गेलं की आपलं ते टेलर कोण.
पावसा पाण्याची वाटतं ना कशी चूल पेटायची, आपलं ते आणायचं.
अहो पण आताचा माणूस तसं राहे का हो काय? किती अवघड गणित आहे नाही. चूल पण लगे पेटली.
चूल कशाने पेटवायची, चूल कशाने पेटवायची? मग आपली काहीतरी इगत तिला ठेवायची ना पेटवाय.
<clears throat> काहीतरी पाहिजेच कर म्हणून नाही का?
पेटवायची कशाने? आपला चारा चुरा टेलर पण आणायचा शिवणारा कोण.
म्हणजे आज दिवस मेन रागच होता म्हणायचं.
मेंढराकच होती. आता काय म्हणलं छे ठेवा.
एका काळीच चूल पेटली ना पण
एका काडीत पेटले गेला होत चिरगुट पेटवाय म्हणून पेटली.
म्हणजे साधना करून ठेवल्या त्या.
हा
नाही ना, आताच्या बा बिचाऱ्या म्हणते की गॅस संपला, आता आम्ही कुठं जायचं.
मेंढर वळून सरपान बी गोळा केलं.
म्हणजे ह्या जुन्या लोकांच्या साधना.
तेलाचा पुडा आणला मी, साखर नसते सांगितली.
एका तेलाचा पुडा आहे वासू देत ना आणला.
साखर आणायची.
आणि आम्ही पण गेलतो जरा यवतला भांडगावला गेलतो, ते ते कुठं आलो म्हणायचं होतं काय काय बसलो होता बंडी बिंडी काढून व्हायचा जरा. आता म्हातारी आली बकऱ्या कोण, आता चाललाय त्यांचा चूल पेटवायचा विषय. काय आहे लय अवघड आहे गणित हे. आणि पालामुळं काय झालं, नीट बसता येईना आणि काहीच पालाला लगे लागते या.
पाला लागतंय तर ऊस दिलं की वाऱ्याने उडत.
आणि ऊस पाल दिले की वाऱ्याने उडते या. पावसाने थोडी थोडी केली राजे ना सुरुवात भर काय एक ठिकाणी. आता हे वाळवाचा पडला तरच पडेल म्हणायचं. यांची चालली उचका उचकी, कुठं पाट्या कुठं काय कुठं काय. हे काय बारीक बारीक या बुके ठेवायला गेले या. नाही बरं, एका काडीत बघा ना चूल पेटवली. आताच्या माणसाला असं नाही जुळायचं, नाही जुळणार. ते म्हणतात गॅस खपलं, सिलेंडर खपलं, बऱ्याच गोष्टी म्हणजे आल्या, बारा भानगडी आल्या. तशी आमची जुनी माणसं जी आहेत म्हणजे अजून सुद्धा <clears throat> फसणारी नाहीत, काहीतरी आपलं करून जगणार, जुनी पद्धत. आणि अशी जगणारी माणसं असा होतं. सर्वच गोष्टी काही वेळेवर भेटणार नाहीत, रानात काही सर्व गोष्टी नाहीत.
आता घरी गेल्यावर कवा तोडायचं कवा काय करायचं, आपलं रानातनच मोडून तोडून थोडं सरपण आणलं तेव्हा ती पटक्यान चूल पेटली.
म्हणजे अशा अवघड गोष्टी तर काय सांगायचे. तेच काय ठेवलं भांडी
भांडी ठेवली
ना,
भांडी ठेवली
म्हणजे भांडी आणाय गेलं तर इकडे जाळ चालू आहेच.
काय दूर लागतोय, वाका वाकी आहेच. हा त्यात काय आहे?
सकाळचं कालवान ह्याच्यात दूध
तुझं पण दिवसभर तापलेला आहे.
दूध बी आहे ना.
बघा म्हणजे समधी तयारी करून ठेवलेली म्हणायचं. एवढा जाळ चालला तरी काय बारीक चिया काढला असेल होती. हा मला का डोळं जायचं आंधळं वाजायला का या. हा एवढं फुकून फुकून आंधळं वाजायला
चुलीवली वस्तू खायला ऐकन का?
म्हणजे चुलीवला चिया भारी
चुलीला चिया भारी, जेवण भारी.
असं ना.
आता कोण असं लाकडा चुल्या पिटवून करेन का स्वयंपाक? आताच इथनं.
नमस्कार मित्रांनो, बघा आपली बकरी कशी वाघरत बसावली ते बघा. कारण कुणाकडं जाऊ नाही, सकाळची चराई बिराई पळून आहे, अशी कोंडून टाकल्या त्यांना. दहा वाजल्याच्या नंतर दहा साडे दहाला सोडायची. आता काय झालं, पाऊस पण जरा पडानाच झाला पाऊस, तर आता होईल आता उद्या गटारा मुशे आहे. काय आता गुरुवार आलाय गटारा मुशाला, नाही तर जी खाणार पिणारी लोक आहेत त्यांनी चांगली मजा केली असती, पण करते आज एखाद्याला आज बुधवारी आजच गटारामाशा करून घेतील. कारण गटारामाशा दिवस गेला की सर्वांना चालू झाला. अख्खा सर्वांना महिना म्हणजे जी पाळणार आहेत ती सर्व पाळणार आहेत. कारण सर्वांना महिना म्हणजे खाणे भानगड नाही अजिबात, आणि पाळणं हे एकदम महत्त्वाचंच आहे. कारण बारा महिने आपण खातोयच, कारण पाळणं हे लय महत्त्वाचं आहे आणि पाळलं पाहिजे. कारण आता आखाड महिना शुक्रवारी खापणार, उद्या दिवस आहे म्हणायचं गुरुवार. जे खाणार आहे त्यातून पण खात्याल, ज्याला नाही आवडलं ते नाही खाणार. शेवट गटारा म्हशी. मग तुम्हाला आता खतबीत दाखवतो, अशी आम्ही जमा करतो.
बरं का, खतबीत असं जमा करतो बकऱ्यांचं आणि गोळा करून ठेवतो. बघा असं ढीग जमा करून ठेवलं ते आणि मग शेतकऱ्याला द्यायचं. शेतीसाठी लय भारी. आता हे दिलंय शेतकऱ्याला, अजून भरून नेलं नाही पण नेणारी, कारण ऊस आला, झाड आणला, लेंडी खत काय आला म्हणलं जातं, लेंडी खत. तो का ते बारका ढीग पण आता तयार करून ठेवलाय लेंडी खत. कारण हे खत असं शेतीला लागू होतंय की एकदम गुरांपेक्षा हे खत ओरिजिनल आलं म्हणजे शेतीला चालायला एवढी लेंडी खताला पावर आहे. आणि ह्या खताला म्हणजे गिऱ्हाईक पण भरपूर आणि शेतकऱ्याला पण हेच खत लागतं जास्त करून, लेंडी खत. कारण एवढी याला पावर आहे, पीक चांगलं येणार. बाजरी झालं, ऊस झालं, झाडाला तर एकदम डाळिंबाला, अंजिराला, अशा बऱ्याचशाच शेतीला खत ना भरपूर भारी. पण आता काय झालं, एकदम वाळून गेले, चरायला तर कमी पडले. तर तुम्हाला आता बघा ही लेंडी खत दाखवतो. असं लोटू बिटून अगदी व्यवस्थित ठेवावं लागतं. खतात खडा बिडा अजिबात नाही पाहिजे. हा म्हणजे व्यवस्थित अगदी खत करून ठेवायचं, कारण घेणाऱ्याला पण शेतकऱ्याला पण बरं वाटलं पाहिजे. कारण लेंडी खताचा अनुभव.